तुम्ही लढण्याच्या जिद्दीनं पुढे या. आपल्याला कायदा हातात घ्यायचा, पण लोकशाही मार्गाने तर आम्ही जाऊ. कोण आम्हाला रोज नवीन नवीन घोषणा करताय, देव करू देव करू, हे करू ते करू ते करू. हे लोकशाही नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा नाही आहे, काही कोर्ट नाही आहे, सुप्रीम कोर्ट नाही आहे, हायकोर्ट नाही आहे. सगळ्यांना बाजूला ठेवायचं का? का दहशत, दादागिरी काय? ह्या बीडला वर्षापूर्वी आमदारांची घरं जाळली, हॉटेल जाळली, दगडफेकी केल्या. असं झालं का जणू का आता पोलीस नाहीच. आणि मग मी तिथे आलो आणि लढायला सुरुवात.
अरे बस ना.
याच्या पुढे आपापसातले मतभेद दुसरा भरत कानडे, भरत कराड याच्याबद्दल तुम्हाला आम्हाला प्रेम आहे ना, मग आपण शपथबद्ध होऊया. आम्ही त्या सगळ्या आमच्या 18 पगड जातीच्या आहेत त्यांची एकजूट तोडणार नाही. आम्ही एकत्रित राहू, आम्ही एकत्र राहू, आम्ही लढू. आणि हे अनेक वर्षांनी मिळालेलं आमचं आरक्षण आम्ही निश्चितपणे टिकवल्याशिवाय राहणार नाही. पण पुन्हा एकदा हात जोडून सांगतो, राज्यात आमच्या सराय करून ओबीसी लेकरांना बाबांना कोणीही हा मार्ग जे आहे बलिदानाचा, आत्मबलिदानाचा, आत्महत्येचा मार्ग कोणीही चोखाळू नका. राज्यात देशात अजून लोकशाही आहे आणि त्या लोकशाही मार्गानं आपण आपलं आरक्षण टिकवल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला किती असू दे, दादागिरी असू दे, काही करा काही करा, पण आपण कुटुंब सांभाळा. रस्त्यावर टाकू नका रे त्या कुटुंबाला. आणि तुम्हाला गावकऱ्यांना सांगतो, या कुटुंबावर लक्ष ठेवा बाबा, काय असलं तर आम्हाला सांगा, त्याच्या लेकराबाळाचे शिक्षण आपण करूया. जेवढं काही तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करा. काय काम पडलं तर आम्ही आहोत ना काही मदत करायला, तेवढं मात्र. आणि मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे जे आहे हे सगळं झाल्यानंतर आपण एक मिनिटं जे आहे सगळ्यांनी उभं राहायचं आहे आणि भरत कराडला जे आहे श्रद्धांजली अर्पण करायची आहे. तोपर्यंत आणि हे बाकीचं जे आहे, तुम्ही इथले आमदार ह्या कुटुंबाच्या संदर्भामध्ये त्यांना तुम्हाला जेवढं होईल तेवढं करा, बाकीचं आम्हाला सांगा.
हो.
आम्ही ती जबाबदारी निश्चितपणे पार पाडू आणि सगळ्यांना शांत राखण्याचं काम जे आहे, सांभाळण्याचं काम हे तुमच्यावर सोपून मी इथून जातो आहे. धन्यवाद सगळ्यांना.